हाय गाईज, आज आपण तांदळाचे वाफेवरचे तीन ते चार पट फुलणारे पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे खायला खूपच खमंग लागतात आणि खूप पांढरे शुभ्र तयार होतात. तसेच हे दुप्पट ते तिप्पट फुलतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे. तर लगेच आपण रेसिपी पाहूयात. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तसेच बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होईल, माझ्या आता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. तर लगेच हे वाफेवरचे पापड कसे बनवायचे हे आपण पाहूयात. तर तांदळाचे वाफेवरचे पापड बनवण्यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदूळ तीन चार दिवस वगैरे भिजवलेले नव्हते, फक्त एक दिवस तांदूळ पाण्यात भिजवून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी ते छान सुकून त्यानंतर दळून आणलेले आहे. हे पीठ मी आता एका मोठ्या बाउलमध्ये ओतून घेते. त्यात आता आपल्याला पाणी घालून याची पेस्ट बनवायची आहे. त्या अगोदर आपल्याला यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहे. त्यानंतर आता मी सुरुवातीला एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेते. एक वाटी पाणी घातलेलं आहे तरी देखील हे घट्टच आहे, तुम्ही पाहू शकाल. परत यात आता मी थोडंसं पाणी घालते. परत एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे मी आणि त्यातलं अर्धं पाणी घातलेलं आहे. आता एवढ्याच पाण्यात आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ पेस्ट आपल्याला याची बनवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. डोशाचं बॅटर जसं असतं त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. आणि आता यावरती झाकण ठेवून हे एक तासभर आपल्याला रेस्टसाठी ठेवायचं आहे. एक तास झालेला आहे, पीठही आपलं छान रेस्ट झालेलं आहे. हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेच आता आपल्याला याचे पापड बनवायला घ्यायचे आहे. पापड बनवण्यासाठी आपल्याला दोन प्लेन ताट घ्यायचे आहेत अशा प्रकारे. त्यानंतर एक कपडा घ्यायचा आहे हे ताट पुसून घेण्यासाठी. तसेच एका मोठ्या ताटात पाणी घ्यायचं आहे, थंड पाणी, आणि एका मोठ्या पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता या पाण्याला उकळी येते तोवर लगेच आपण ताटावरती पापड बनवून घेऊयात. मिश्रण आपल्याला ताटावरती घेण्या अगोदर छान हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर ताटावरती असं थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि ताट आता आपल्याला फिरवत फिरवत पापड छान गोल बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल आपल्याला पापडाला पसरवायची वगैरे गरज नाही. जसं जसं आपण ताट फिरवत जाऊ तसं तसा पापड तयार होत जातो. पापड आता आपला तयार आहे. याला आता आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. पाण्यालाही छान उकळी आलेली आहे. हे ताट मी आता या पातेल्यावरती असं पालथं टाकते आणि हे छान वाफवून घेते एक ते दोन मिनिट. दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल पापड आपला छान वाफळलेला आहे, छान शिजलेला आहे. तर लगेच आपल्याला हे ताट थंड पाण्यात टाकायचं आहे, त्यामुळे पापड निघायला खूप सोपा जातो. आणि आता एक टोकदार अशी बारीक सुई घ्यायची आहे आणि त्याने आता आपल्याला पापडाच्या सर्व कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. आणि सुई आपल्याला खालच्या साईडने धरायची आहे, वरच्या साईडने धराल तर मग पापड तुटण्याची शक्यता असते. अशा पापडच्या कडा मोकळ्या करून झाल्या की लगेच आपल्याला हाताने पापड काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल बिलकुल चिटकत वगैरे नाहीये. खूप छान पातळ पापड आपला तयार झालेला आहे. हे पापड आता मी फॅन खालीच सुकवून घेते. पॉलिथिन शीटवरती हे पापड मी सुकायला टाकते असे.
खूप छान पापड तयार होत आहे. लगेच मी आता तुम्हाला दुसरा पापड देखील बनवून दाखवते. दुसरा पापड बनवण्यापूर्वी ताट आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, एकदम कोरडं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावरती मिश्रण टाकून पापड आपल्याला असा पसरवून घ्यायचा आहे. ओल्या ताटावरती जर पापड बनवायला जाल तर पापड व्यवस्थित बनत देखील नाही आणि नंतर तो ताटाला देखील चिटकतो. त्यामुळे आपल्याला एकदम ताट कोरडं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असा पापड बनवायचा आहे. आता आपला दुसरा पापड देखील तयार आहे. हा देखील आपण वाफवून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती पापड बनवायचा आहे. आता आपला पापड वाफवतोय, शिजतोय, तोवर लगेच आपल्याला दुसऱ्या ताटावरती असा पापड बनवून घ्यायचा आहे. आणि पापड तयार झाला की लगेच आपल्याला अगोदरचं ताट काढून घ्यायचं आहे आणि हे ताट पालथं घालून पापड वाफवून घ्यायचं आहे. असं केल्याने खूप झटपट पापड तयार होतात. हे ताट देखील लगेच आपल्याला पाण्यात टाकायचं आहे आणि याच्या देखील कडा मोकळ्या करून घ्यायचा आहे आणि पापड काढून घ्यायचा आहे. एक ताट वाफेपर्यंत दुसरं ताट वाफवतो, त्यामुळे आपल्याला त्याला चेक वगैरे करायची देखील गरज नाही पापड छान वाफवला आहे की नाही. तर कडा मोकळा करून घेतल्याच्या नंतर किती सहज निघतोय पापड तुम्ही पाहू शकाल, बिलकुल तुटत वगैरे नाही आहे. आपला आता दुसराही पापड तयार आहे. खूप छान पापड तयार होत आहे खरंच आणि बनवायलाही खूप सोपे आहेत, तुम्ही पाहू शकाल. म्हणजे एकटी व्यक्ती देखील खूप सारे पापड बनवू शकते. आता परत आपल्याला पहिल्यासारखं ताट स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हव्या त्या आकारात हवा तसा पापड बनवून घ्यायचा आहे. आता राहिलेले सर्व पापड देखील अशाच प्रकारे मी बनवून घेते आणि वाफवून घेते. सर्व पापड बनवल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेलच. सर्व पापड आपले बनवून तयार झालेले आहे. हे मी आता छान फॅनखाली सुकवून घेते आणि त्यानंतर थोड्या वेळ उन्हात सुकवून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. पापड पूर्णपणे सुकल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल किती सुरेख पापड तयार झालेले आहेत. तर बिलकुल तुटलेले वगैरे नाही आहे आणि छान पांढरे शुभ्र पापड तयार झालेले आहेत. तसेच आपल्या एक वाटी पिठापासून एवढे सारे पापड तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकाल. हे पापड मी आता तुम्हाला तळून देखील दाखवते. पापड तळण्यासाठी तेल मी अगोदरच गरम करून घेतलेलं होतं आणि पापड टाकल्या टाकल्यास तुम्ही पाहू शकाल किती छान फुललेलं आहे. तर तेल माझ्याकडून थोडंसं जास्त गरम झालेलं आहे. पापड तळण्यासाठी तेल जास्त गरम नसावं, नाहीतर मग पापड जळतात लगेच. आपला दुसराही पापड तुम्ही पाहू शकाल किती छान फुललेला आहे. तर खूप म्हणजे खूप छान फुलतात हे पापड आणि खायलाही खूपच खमंग लागतात. तसेच बनवायला किती सोपे आहेत हे तर तुम्ही पाहिलेलंच आहे. त्यामुळे या उन्हाळ्यात हे पापड नक्की बनवून ठेवा, खूप आवडतील तुम्हालाही आणि तुमच्या मुलांनाही. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही पापडची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.